आज आमचा जो मोर्चा आहे ते मोर्चातली प्रमुख मागणी होती की RSS या अतिरेकी संघटनेवर, RSS या देशद्रोही संघटनेवर, RSS या जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या संघटनेवर प्रमुख आमची मागणी होती की त्याच्यावर बंदी घालण्यात यावी. आणि त्यानंतर आमची दुसरी मागणी होती की जो आंबेडकरी तरुणावर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत ते खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. तिसरी मागणी आमची होती की राकेश तिवारी जे भूषण गवईंवर हल्ला केला होता सरन्यायाधीश, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. आणि अनिल मिश्रा जो मध्य प्रदेशचा वकील आहे तो वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बदनामीकारक वक्तव्य करतो, त्याच्यावर देखील या ठिकाणी शासन करण्यात यावे. आणि आमची तिसरी महत्वाची मागणी होती की सोनाईमध्ये जे आमच्या मातंग बांधवावर अहमदनगर येथील जो हल्ला झाला, बॅड हल्ला RSSच्या अतिरेकी गुंडांनी केला, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांच्यावर मोक्का लावण्यात यावा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. आणि आमच्या मागणीला सर्व समाज बांधवांनी भरपूर पाठिंबा आणि प्रतिसाद दिलेला आहे. आणि बार्शीतील व्यापाऱ्यांनी सुद्धा आज या ठिकाणी बंद ठेवून चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिलेला आहे.